नमस्कार मंडळी.
फायनली पोहोचलो आम्ही इकडे. नवरीचं घर कुठे वर आहे ना? चला जवळच आहे. इकडे हे यजमानी आहेत. चला तिकडे वाट बघत असते माणसं. मंडणगड तालुक्यात असे 108 गाव आहेत. सगळी गावं बघण्यासारखी आहेत. आता त्यानिमित्ताने चहापाण्याच्या निमित्ताने आले, पण गावं तुम्हाला दिसलं असेल खाली. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही चाललो आहे चहापाणी कार्यक्रमासाठी. आमच्या गावात अजून एक चहापाणी आज, आणि ते आमच्या शेजारी गुलाबाई आहे, तुम्ही बघितलं असेल त्या व्हिडिओमध्ये. तर ही शेजारी त्यांचं घर आहे, तिथलाच मुलगा विदेश, त्याचं चहापाणी कळकवणे या गावी आहे.
खडकवणे, हा.
तर देवारेपासून आतमधलं गाव आहे.
आतमध्ये आहे ना? हा.
हां, तर मी बऱ्याच दिवसानंतर तिकडे जाणार आहे. आमच्या म्हणजे तालुक्यातलंच गाव आहे. तर जाऊया तिकडे. प्रज्ञू येते सोबत. हाय प्रज्ञू, मस्त रेडी झाला आहे. प्रांजूला बोलत होतो पण प्रांजू नाही आहे. इकडे दादा येतोय योग्यदा, आणि इकडे घरीच थांबले ते. आणि प्रांजू कुठे आहे? प्रांजूकडे आहे. काय ना तुला तिकडून वडापाव घेऊन येतो देवारातनं, आणि फ्रूट वगैरे घेऊन येतो. वडापाव आणायचा आहे. प्रज्ञू बोलतो वडापाव खायचा म्हणून येतो माझ्यासोबत. बघूया, आज पाऊस नाही तर बरं आहे.
हो, पाऊस नाही बरोबर.
प्रज्ञूने एक छोटी बॅग घेतली त्यासाठी खाऊ घ्यायला. हा प्रज्ञू, बरेच जण चाललेत गावातले, कारण एकच चहा पाणी गावात. त्या दिवशी दोन होते, त्यामुळे डिवाइड झालेले माणसं. इकडे हे यजमानी आहेत. चला तिकडे वाट बघत असते माणसं. तिकडे लेडीज आहेत पूर्ण एका गाडीत बोलेरोमध्ये, आणि ही एक गाडी आहे आणि एक गाडी, 3-4 गाड्या आहेत.
हो, गाड्या कमी पडल्या.
अरे
कमी पडल्या आता, गाड्यांचा ठिकाणा नाही.
हाय करा हाय. तिकडे आमचे बाबा आहेत. गावातले सगळे वरिष्ठ मंडळी चाललेत चहा पाणी कार्यक्रम. हे तिकडे महेंद्र थांबलेत, काय करतात काय माहिती. बघून घाबरते एवढी माणसं. <laughs> गावात
आली तर चालते.
अगं चहा पाण्याला एवढी माणसं. चला आम्ही चाललोय दुसऱ्या गाडीत. गाडीत चेंज झाली, आमच्या काकांची गाडीत बसलो आता. आमच्या अनिल काका इकडे, इकडे अतिश आहे, इकडे अज्जा आहे, इकडे महेंद्रदा आहेत, पाटी काका आहेत, हा दादा आहे तिकडे. सगळे चाललोय आम्ही आता. बाकी 3 गाड्या गेल्यात. देवारे पोचतो आपण आता. इथून लेफ्ट ना कुठून?
पुढे पुढे
हा कुठं गोट्यात जातो.
हा कुडूक
हा कुडूक गोटे.
चांगलं मैदान आहे कळकवण्यांचं की धामणीचं.
एक नंबर मैदान. जामणे आणि कटकणच्या मध्ये
इथे नाचणी करतात इकडे, नाचणी वरी.
पवार लोक इकडेच आहेत ना?
कळकवणीला पोचतोय आम्ही.
पवार तिकडनं पण आहेत.
वातावरण चांगलं झालंय, पण ऊन पडतोय जरा.
गावामध्ये गाड्या येतात पण रस्ता थोडा छोटा पडलाय. हां एकदम एकदम. अजून बाकीचे पण गावातले आहेत ना माणसं? आतल्याची चाय पण होते. ओके चला चालत जाऊया. पूर्ण काय पूर्ण पॅक झाला इथे पार्किंग. फायनली पोहोचलो आम्ही इकडे. नवरीचं घर कुठे वर आहे ना? चला जवळच आहे. नमस्ते, बरे आहेत ना? हा असा हा वेगळा रस्ता आहे का? अच्छा अच्छा. चहा पाण्या गावामध्ये 2-3 होते वाटतं. आता आमच्या गावातली मंडळी सगळी नातेवाईक वगैरे जमा झाली त्यांचे.
सगळ्यांना नमस्कार. आज मी ओम सोमया ग्रामस्थ मंडळ कळकवणे मुंबई या मुंबई मंडळाचा उपाध्यक्ष या नात्याने उभा आहे आणि गावचा ग्रामस्थ या नात्याने आमच्या गावचे ग्रामस्थ आमचे अध्यक्ष संतोष मालक हे देखील उपस्थित आहेत. आज आमचा चहा पाण्याचा कार्यक्रम आणि या आनंदाच्या क्षणी आपण सगळे साक्षीदार होत असतेवेळी आम्हाला देखील म्हणजे कळकवणे गावात सगळ्यांना आमंत्रण तर आहेच, पण त्यानुसार आपण आमच्या गावचे ग्रामस्थ श्री मोहन सीताराम पवार आणि थोडीशी आमच्या ग्रामस्थ मंडळाच्या वतीने त्यांना मी सांगतो की आपण जे आपले होणारे नातेवाईक त्यांची थोडीशी ओळख करून दिली तर बरं होईल, म्हणजे आपण ते पुढचा कार्यक्रम सोपा जाईल.
नमस्कार मंडळी, मी आंबोलीतून आलेले आहे. वडतकर, विष्णू रामचंद्र वडतकर. तर माझ्या मुलाचं जर आणि त्या मुलींचं व्यवहार जमलेलं आहे, तर आज मी माझा ग्रामस्थ आणि हे कळकवणे का ग्रामस्थ आपण एकत्र बसणार आहोत आणि एकत्र बसून आपण त्याचा विचार करणार आहोत. मग आपण सर्व विचार करून त्याचा साक्षी करा.
आज चहा पाण्याचा कार्यक्रम आहे. चहा पाण्याच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करण्यापूर्वी आपण म्हणजे आज सांगितल्याप्रमाणे दोन्ही म्हणजे मुलाचे वडील किंवा मुलीचे वडील या दोघांचे जरी तरी आपण गावाच्या नात्याने आपले एक कळकवणे गाव आणि आंबवली, मला वाटतं आमच्या निदर्शनात तर असे नाही आहे अजूनपर्यंत की आमचे कळकवणे म्हणजे आंबवली किंवा आंबवलीची इथपर्यंत आली, पण आज योगायोग चांगला योग आणि गणरायाच्या कृपाने एक वेगळं नातं आपलं एक गावाच्या संबंधाने पण चालू होणार आहे. त्यापूर्वी आपण याच्यासाठी आपण दोन्ही मुलगा आणि मुलगी या देखील जरी सगळ्यांना माहीत आहे की हे काय आहे, तरी आपण ग्रामस्थांच्या नात्याने त्या दोघांना जरी विचारूया की बाबा मुलगाला मुलगी पसंत आहे आणि मुलाला मुलगी पसंत आहे, आपण विचारूया. तुम्ही सर्वप्रथम दोघांची ओळख करून द्यायची आहे आम्हाला. दोघांचं नाव सांगायचं, प्रत्येकाचं पूर्ण नाव सांगून आपण कुठल्या गावचं सांगून आपण ओळख करून द्यायची.
माझं नाव विलेश विष्णू वळदकर, आंबोळगाव, तालुका मंडणगड, जिल्हा.
माझं रोहिणी मोहन पवार, गाव kalkavane.
दोघांची ओळख आपल्याला पटलेली आहे.
आपण आता ह्या कार्यक्रमाचे आपण ग्रामस्थ साक्षीदार आहोत, पण आपले काही कर्तव्य आहे ते पण आपण त्यांना सर्व विचारून त्याच्यानंतर पुढचा कार्यक्रम आपण चालू करू. त्यासाठी आपण प्रथम तुम्ही मुलाला विचारा, आम्ही मुलीला विचारतो. कारण काही वेळा कसं होतं, आजचा युग कसं आहे, प्रगत युग आहे.
ते येतो आपण
कारण मुलाचं मुलीचं बाहेर कुठे असतात तर आईवडिलांची जबरदस्ती होते आणि त्याचा निस्ताराला ग्रामस्थांना होतो. त्यासाठी मुलीला आणि मुलीला दोघांना विचारूया आपण. मग तुमचे कुठे काही समज नाही, ह्याच्या पुढे आम्ही ग्रामस्थ साक्षीदार आहोत त्या
नक्की होईल.
बसून बसा
गोष्टीला. त्यामुळे उद्या आज तुमचा कुटुंबाचा कार्यक्रम आहे, पण ह्याच्यात ग्रामस्थ मत हे असल्यामुळं पुढे दोन मंडळ एकत्र येणार आहे.
आपले दोन मंडळ आहेत ना.
त्यामुळे ह्या सर्व गोष्टी विचारून त्यांना पुढचा कार्यक्रम आपण चालू करूया.
मला वाटतं आपण कोण उभं राहिलात आणि विचारलात तर बरं होईल.
उभं राहून विचार.
आंबोलीवाल्यांना कोणतरी.
झालं, बरं काय बसून पण चालेल आता.
तू उभं राहतो, तू उभं राहा. तुझं नाव सांग पूर्ण एकदा आणि शिक्षण वगैरे सांग.
काय करतो
माझं नाव रोहिणी मोहन पवार, बारावी.
तुला विदेश मनापासून पसंत आहे ना? बरं, तुमचं प्रेम आहे की आता पालकांनी ठरवलेलं आहे? प्रेम आहे. मग विदेशला नक्की पसंत आहे. पुढे जाऊन काय तुमच्या संसारामध्ये काय कुठली अडचण वगैरे निर्माण होणार नाही ना? विदेश तू उभा राहा. विदेशला विचारा फक्त.
विदेश आणि रोहिणी, तुमचं आपसात काही प्रेम करणं आहे, पण आता दोन्ही गावाच्या नियमाने आम्ही दोन्ही गाव एकत्र येतो. यात तुमच्या नात्यामुळे कोणत्याही गावामध्ये कोणतीही म्हणजे कोणतेही काही अडथळा येऊ नये किंवा कोणतेही तिथं विघ्न येऊ नये, या नात्याने विजय तुम्हाला रोहिणी मुलगी पसंत आहे का? तर तुमच्यावर कोणतीही जबरदस्ती किंवा तुम्हाला याच्या मागं तुम्ही म्हणजे कोणतं अजून प्रेम प्रकरण वगैरे असं काही काहीच नाही. ठीक आहे.
आपण पुढच्या कार्यक्रम सुरुवात करूया.
बघा, सगळ्यांच्या समोर मुलाला मुलगी पसंत आहे, म्हणजे रोहिणीला विदेश पसंत आहे आणि विदेशला रोहिणी पसंत आहे. हा दोन्ही ग्रामस्थांच्या वतीने दोघांनीही त्यांच्या सगळ्यांना सांगितलं आणि हे सगळ्यांना समजलं आहे. मला वाटतं चहा पाण्याचा कार्यक्रम, आता पुढचा कार्यक्रम आपण चहा आता मुलीला चहा आणायला सांगूया का?
होऊ दे, होऊ दे. हो.
बरं बरं,
चहा पाण्याचा कार्यक्रम सुरू झालेला. पहिले प्रश्न विचारले सगळे, आता चहा. झोप आले तुला? वडापाव खायचा पहिला. बाहेर पब्लिक जास्त आहे.
नवऱ्याला चहा दिल्यानंतर सगळ्यांना नाश्ता मिळतो बघा आता, फरसाण आणि चहा पाण्याचा कार्यक्रम संपणार थोड्या वेळात.
म्हणजे फोटो
औपचारिकता असते, म्हणजे एक अर्धा तासामध्ये कार्यक्रम संपतो, अर्धा एक तासामध्ये. हे मुलाकडून भेटवस्तू असते, साडी आणि मिठाई.
चला 2 मिनिट हा बाहेर द्यायला चालेल.
बाहेर द्या, तुम्ही बाहेर द्या.
त्याचं गोड काहीतरी बरोबर नाही झाले आपलं चालेल.
पेढा भरा एक एक
हे
ठीक आहे,
चला झालं,
त्यांना कप दे तिला तिच्याकडे. हे ताई कप घेऊन जा, म्हणजे चहा पाण्याचा कार्यक्रम संपला. आता आम्ही काय तो फराळ खातो आणि हो चला ते काय.
चला चहा पाण्याचा कार्यक्रम संपला. आता तुम्हाला फरसाण भेटणार आहे, चहा भेटणार आहे.
आपण कार्यक्रम संपूया. माझं
नाही बसतो बाहेरच बसतो जरा. हा चालेल संपवा म्हणजे
आज चहा पाण्याचा कार्यक्रम, या चहा पाण्याच्या कार्यक्रमाला आपण kalkavane ग्रामस्थ आणि आंबवली ग्रामस्थ या दोन्ही जण उपस्थित राहून आज मला वाटतं विदेश आणि रोहिणी या दोघांच्या चहा पाण्याच्या कार्यक्रमाला आपण त्यांचे सगळ्यांनी, त्यांचे नातेवाईक असतील, त्यांचे मित्रमंडळ असतील, सगळ्यांनी उपस्थितीत राहून मला वाटतं पुढील वाटचालीसाठी या दोघांना आपण शुभेच्छा देऊया.
हो गया.
आणि राहिली गोष्ट की दोघांचं पुढील कार्यक्रम असतील लग्नाचा, ते देखील दोन्ही आपण म्हणजे मुलाचे वडील आणि मुलीचे वडील यांनी दोन्ही ग्रामस्थांना घेऊन पुढील कार्यक्रमासाठी जे काय गावाच्या नियमांना परंपरानुसार असेल ते आपण सगळ्यांना दोन्ही गावांना सांगून पुढील कार्यक्रम योग्य तरीते गावाच्या माध्यमातून पार पडून घ्यायचा आहे. आणि मला वाटतं आता या दोघांना आपण पुढील वाटचालीसाठी म्हणजे वधू आणि वर म्हणायला हरकत नाही, तर वधू आणि वर या दोघांनाही विदेश आणि रोहिणीला यांना सगळ्यांनी शुभेच्छा देऊया. गणरायाच्या कृपेने आज त्यांना शुभेच्छा देऊन आजचा चहा पाण्याचा कार्यक्रम संपन्न झाला असं आपण जाहीर करूया.
चला चहा पाणी उरकले आणि मी चाललोय गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. आपल्या मित्रमंडळी आहेत सगळे, सगळे आपले मित्रमंडळी, काका आहे तिकडे. गावाला सगळे गणपतीला येतात नाही. चहा पाण्याच्या निमित्ताने कळकवण्यात आलो आहे, बाप्पाचं दर्शन झालं इकडे, छान वाटलं. तुम्ही सगळे पवारच ना? पवार कुटुंबियांनी आम्हाला इन्व्हाइट केलं त्यांच्या घरी, बाप्पाचं दर्शन घ्यायला, छान वाटलं. आणि आपले सगळे मंडळी आहेत ही, आणि मुंबईत सगळे व्हिडिओ बघतात आपले. Thank you. मग गावी कोण असतात, गावी कोण असतात तिकडे? चला thank you, भेटू या पुन्हा कधी आला तर आमच्या गावी पण लग्नाला तर भेटूच आपण. चला चला येतो. हो हो,
हे पण आमचा भाऊ हे पण पवारच आमच्या गावामध्ये पवार.
अच्छा पवारच आहे पण. हां नमस्कार.
तृतीयं
सगळी फॅमिली का तुमची?
हे पण फॅमिलीच आहे आमची पूर्ण सर्व.
ओके, पवार फॅमिली
हो, भावकी आमची पूर्ण
सगळे मुंबईत आले का?
सर्व मुंबईत आहे. ते गाव मस्त आमच्या गावचे इथे राहणारे ते आई गावी गेल्यावर.
ओके ओके. आई गावी असतात.
हो.
छान. त्यानिमित्ताने गणपती सगळे एकत्र भेटतात ना. बाप्पाचं दर्शन घ्या, पवारांचा गणपती बाप्पा. काका कुठे फिरताय? कुठं गाव फिरतायत? हां, आम्ही चाललोय फॅक्टरीवर आता. मिलिंद भाऊ आहेत त्यांची फॅक्टरी. मिलिंद पवार इकडचे उद्योजक आहेत आणि गेल्या 13 वर्षापासून त्यांनी छान इकडे चांगला काजू फॅक्टरीमध्ये जम बसवला आहे आणि होलसेलने काजू सप्लाय करतात. मी आलेलो त्यांच्या फॅक्टरीला अगोदर, पण आता आलो यांच्या गावात तर जाऊया. गावाच्या बाजूला शेती आहे एकदम. गावी अजून काही पिढी आहे ती शेती करतात. म्हणजे अजून मंडणगड तालुक्यात असे 108 गाव आहेत. सगळी गावं बघण्यासारखी आहेत. आता त्यानिमित्ताने चहापाण्याच्या निमित्ताने आलो, पण गावं तुम्हाला दिसलं असेल खाली. गणपती बाप्पा मोरया. तुम्ही पण सगळे पवारच ना? पवारच जास्त आहेत का इकडे?
माझा वर्गमित्र आहे.
इकडे आमचे योगेदादा आहेत, त्यांचे हे क्लासमेट ना मंडणगडला,
मंडणगड
हा, मंडणगडला आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज. बरेच मुलं आपली मुलं तेव्हा कशी गावी शिकायची ना, आता मुंबईत जातात नाही, पूर्वी तर सातवीनंतर मंडणगड सगळे देवार आहे.
हो, गावी शिकायचे, गावी शिकायचे. त्यावेळेस मी कसं, मी बोर्डिंगला राहायचो आणि हे लोक येऊन जाऊन करायचे.
हां, बाप्पाचं दर्शन घेतलं. म्हणजे फॅक्टरीत आलं, त्यांची काजूची फॅक्टरी आहे. चला जाऊया. हे बघा, हे रत्ताळी आहेत, रत्ताळी लावली ना सगळी. गणपतीच्या निमित्तानं बंद आहे.
हो.
मी आलेलो मागे एकदा, तेव्हा तुमचं काम चालू होतं काहीतरी. आता मशिनरी नवीन घेतली असतील काहीतरी. हा काजू असतील, बिया असतील ना या?
हा
हा स्टॉक बिया आहे बघ, वर्षभरचा स्टॉक आहे पूर्ण. काजूचा स्टॉक आहे इकडे, पूर्ण मशिनरी इकडे. काजूचा घमघमाट सुटला एकदम बियांचा. काजूचे ग्रेड असेल ना इकडे, एकदम टॉप क्वालिटीचे वेगळे सॉर्टिंग होतात.
हो.
असं भुसा पण असतं, अख्खेवाले वेगळे. हा सगळा सप्लाय होता मुंबईत ना.
हो, मुंबईत.
आता सध्या फॅक्टरी आज बंद आहे, म्हणजे गणपती सणानिमित्त. हे बघा, हे टॉप क्वालिटीचे असतील, मोठ्या साईजचे काजू आहेत. काजू कणी पण आहे, ते हॉटेलला ते काजू कणी ग्रेव्हीसाठी. खूप मोठा सेटअप आहे, म्हणजे पूर्ण A to Z सगळं सगळं होतं सेलिंग.
सर्व सर्व सिलिंग वगैरे पूर्ण पॉलिश वगैरे सर्व.
हे बघा पूर्ण फ्लेवर बनवले. किती 10-12 फ्लेवर असतील ना?
हा प्रसिद्ध युट्यूबर S for Satish,
18 आहे.
बघतात ते आपले व्हिडिओ.
तुमची प्रसिद्धी आपण ऑटोमॅटिक करत जाऊ.
हो, फ्लेवर एवढे मिळतात ना बरोबर. आमचं दुकान आहे ना देवारे बाजारपेठेत आहे, बरोबर ना?
हो, मिलिंद ॲग्रो.
मिलिंद ॲग्रो नावाने आहे. मार्केटपेक्षा कमी रेटने मिळतील ना? टेस्ट पण छान आहे. गावच्या काजूंची टेस्टच भारी असते एकदम. पूर्ण हा स्टॉक आहे रॉ. गाव काय पूर्ण फिरायला मिळालं नाही मला, पण ड्रोनच्या माध्यमातून दिसलं असेल. हां हां काढे ना. ते काय आपले मुंबईत बघणारे व्हिडिओ बघणारे सगळे गावी आलेत मुलं. हा स्टँड त्यांच्या गावचा. असे गाव विखुरलेलं आहे पण. ही शाळा इकडे. म्हणजे घरं अशी लांब लांब आहेत, छान आहेत. म्हणजे होळीचा परिसर असं होते का? होळी वगैरे कुठे काय माहिती त्यांची? होळी ना? हां, हे काय होळीच आहे ते. देवारे मार्केटमध्ये पोहोचलो आहे आम्ही. गाडी लावली या साईडला इकडे. आणि जरा भाजीपाला वगैरे घेऊया, काय लागणार आहे ते. आमच्या प्रितेश भाऊ भेटलेला आहे. आणि बऱ्याच वर्षानंतर आम्ही, मला वाटतं मी तेव्हा चॅनल सुरू पण नव्हतं केलं, तेव्हापासून आम्ही फिरायचो खूप. रोशन, आपला प्रीतू, सगळेजण धमाल असायचे, जयदू वगैरे. बऱ्याच दिवसानंतर भेटलो आहे. तुमची बाजारपेठ हीच लागते ना तुम्हाला? छान वाटलं भेटून. हे बघा आमची पोरं, मुलांना इकडे अण्णा आणले नाश्ता करायला. चारतो तुम्ही गेलात?
हो, झालं माझा नाश्ता.
पार्सल पण नाही होते ना? देवारे मार्केट बाजारपेठ आम्हाला इथून काय न्यायचं असेल नाही इमर्जन्सी तर इथून आम्हाला बरं पडतं जवळ. देवाऱ्यातला वडापाव, कांदा वगैरे मारून मस्त. चला फायनली उतरलो आम्ही आमच्या गावात. 2:45 झालेत, पण छान वाटलं ना जरा गाव पण फिरलो, नवीन नवीन माणसं भेटली. चला आता गावात पोचल्यानंतरचं वातावरण. आमची मुलं वगैरे गेलेली सगळी, ती पण आली गाडी पाठोपाठ सगळ्या गाड्या आल्या. चला येताना आम्ही जरा बाजार पण केलाय. म्हणजे
मॅगी नंतर यायला बोला.
बाबू दे बॅग दे.
त्यानंतर आम्ही मॅगी पार्टी बनवणार आहे ना, नंतर आणणार आहे.
मॅगी आणले का? मजा आली का तुला तिकडे?
हा, मजा आली. वडापाव पण खाल्ला, पामची वडापाव पण घेतलाय.
अजून तुला मजा आली? वडापाव खाल्ला? तर मंडळी आलोय घरी आणि छान झाला प्रोग्राम चहा पाण्याचा. आमच्या शेजारी विदेशाचा चहा पाण्याचा प्रोग्राम होता गुलाबाई. तर त्यांचं लग्न आता बहुतेक मेमध्ये किंवा शिमग्यात वगैरे असेल, त्यावेळेस तुम्हाला तो व्हिडिओ येईलच. पण ते सगळे विधी वगैरे नंतर होणारच आहेत. सो गावातली आम्हाला वाटतं कळकवण्यातली खूप कमी आमच्या गावातली मुली किंवा तिकडच्या इकडे आल्यात. मला वाटतं पहिल्यांदाच असेल, नाहीच. म्हणजे छान झाला प्रोग्राम.
नाही हो.
आणि आमची मंडळी तिकडे त्यांनी छान तिकडच्या ग्रामस्थाने तिकडच्या घरच्यांनी छान पाहुणचार केला. तर ते पण कधी इकडे येतील तेव्हा इकडचे ग्रामस्थ छान पाहुणचार करतील घरचे वगैरे. असं देवाणघेवाण होतच असतं. आणि एकाच तालुक्यातली आहेत, समाज एकत्र असतात, त्यामुळे सगळे एकत्र व्यवस्थित छान असे प्रोग्राम पार पडतात आणि साध्या सोप्या पद्धतीने कोकणामध्ये चहा पाणी पसंतीचा कार्यक्रम होतो. प्रत्येकाच्या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळी पद्धत आहे, कोकणातली ही पद्धत आहे. छान वाटलं असेल तुम्हाला हा व्हिडिओ बघून. गावात 3 एकूण होत्या चहापाणी, त्यातल्या 2 चहापाणी आम्हाला अटेंड करायला मिळालं. एका दिवशी 2 होत्या, त्यामुळे जायला नाही मिळालं. दिप्याचे चहापाणी जाणार होतं पण गाडी सुटली होती त्यावेळेस ना रे.
बरोबर. हो हो.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला गावाकडचे सगळे व्हिडिओ दाखवत असतो, इकडच्या परंपरा, रीतिरिवाज, छान छान गोष्टी. हा व्हिडिओसुद्धा तुम्हाला आवडला असेल अशी आशा आहे. तुमची एक छान प्रतिक्रिया होऊन जाऊ द्या आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye, see you, take care.
Bye bye.